वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात तब्बल पाचशे विद्यार्थ्यांच्या साहाय्याने साकारली मराठी राजभाषा दिनाची अक्षरे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात मराठी राजभाषा गौरव दिन अपूर्व उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील तब्बल पाचशे विद्यार्थ्यांच्या साहाय्याने विद्यालयाच्या क्रीडांगणावर मराठी राजभाषा दिन साकारण्यात आला होता. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने विद्यालयाच्या क्रीडांगणावर विद्यार्थ्यांच्या साहाय्याने साकारण्यात आलेली मराठी राजभाषा दिन ही अक्षरे मनोवेधक ठरली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मराठी भाषेची महती तसेच त्यातील गमतीजमती सांगणाऱ्या नाटिका, कविता, उखाणे सादर केले. वर्षा झिमरे यांनी विष्णू वामन शिरवाडकर यांचे मराठी साहित्यातील महत्त्वपूर्ण योगदान व मराठीची महती याविषयी मार्गदर्शन केले. भैरवनाथ शिक्षण संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने व मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. निवास माने यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो, तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनची जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.